माझं नाव दत्तात्रय आसाराम दंडे, राहणार आगर कांडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. मी जवळजवळ चौदा पंधरा वर्षाचा होतो तसापासून शेती करीत होतो. पण शेतीमध्ये आमचं थोडं पाण्याचा प्रॉब्लेम, खारं पाणी होतं. तर ते खारं पाणी असल्यामुळं आम्ही त्याच्यावर विचार करायला लागलो की बा आपलं खाऱ्या पाण्यामध्ये आपलं उत्पन्न तर काही वाढणार नाही. मग आता याला एक प्रयत्न काय करावा? आणि करता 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 आम्ही असं फिरत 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 सहज आम्हाला किशोर पाटील म्हणून यांचा नंबर लाभला, फरदापूरचे किशोर पाटील जळगावचे. तर त्यांचा नंबर लाभल्याच्या नंतर आम्ही त्यांना कॉल केला डॉक्टर साहेबाला, का डॉक्टर साहेब आम्ही आम्ही खूप प्रयत्न करू राहिलो पण आम्हाला याच्यात काही सोल्युशन भेटेना, तर तुमच्याकडे बसलेलं आहे असं आम्हाला माहीत पडलं. माहीत पडल्यानंतर मग आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, सर तुमच्याकडे आम्ही यावं का? तर सर म्हणे, डॉक्टर साहेब म्हणे तुम्ही कधी या, तुमच्याकरता आम आमचा रस्ता कधी बी उघडा आहे, या म्हणे तुम्ही. मग आम्ही दहा पंधरा जण तिथं त्यांच्याकडे गेलो. गेल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला ते सगळं फिरून दाखवलं. तर त्यांच्याकडे पावणे दोनशे एकर केळी होत्या. तर त्या केळी पाहिल्या आणि त्यांच्या शेजारी त्यांच्या भावाच्या केळी होत्या. त्यांच्या केळीमध्ये आणि किशोर पाटलाच्या केळीमध्ये जमीन आसमानचा फरक दिसून आला. मग नंतर आम्ही त्याच्यावर त्यांच्या संग चर्चा बिर्चा केल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग आम्ही त्यांनी आम्हाला चंदनेश्वर म्हणून मुंबईचे त्यांचा नंबर दिला. मग आम्ही चंदने सराकडं त्या त्यांचा कॉन्टॅक्ट केला, सर आम्ही बऱ्याच दिवसापासून हैराण आहे, आम्ही आमची अशी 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 परिस्थिती, पाणीचा पी एच काही बरोबर नाही, पा आमच्या माल काही वाढत नाही, तर तुम्ही या याच्यावर काहीतरी आम्हाला सोल्युशन सांगा. तुम्ही किशोर पाटलाला दिलं तसं आम्हाला तरी द्या. तर मग त्यांनी आम्हाला मॅग्नेटिक म्हणून एक कंडिशन दिलं. दिल्याच्या नंतर आम्ही ते बसवलं. बसवल्यानंतर आम्हाला त्याच्यात बराचसा फरक पडला. पांढऱ्या मुळ्याचे वाढ होणे, आणि आमच्या जमिनीत पांढरं येत होतं ते थोडं कमी झालं. परत ड्रीप चॉकअप होतं तर ते ड्रीप चॉकअप नाही झालं. म्हणजे त्याच्यावर असं बरंच अनुभव आम्हाला येत गेले. त्याच्यानंतर मग आम्ही उजूक राहिलो, आम्हाला सहा वर्ष झाले बसून. पण त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी उजूक चंदने साहेबाला फोन केला, साहेब याच्यामध्ये अजून तुम्ही काही डेव्हलप केलं का? तर ते म्हणे हो केलं म्हणे. मग आम्हाला तेवढं हे द्या म्हणलं तुम्ही. तर मग त्यांनी आम्हाला मॅग्नेटिक अधिक इलेक्ट्रॉनिक असं दोन दिले. दिल्याच्या नंतर मग ते आम्ही बसवलं. आज आम्हाला सहा वर्ष झाले, इतका फरक पडला का त्याचं नाव ते म्हणजे पांढरं येणं बंद झालं, परत पांढऱ्या मुळ्याच्या संख्या वाढल्या, पिकामध्ये फरक पडला. ते तीस चाळीस टन जायचं होतं ते ते पन्नास साठ टन जायला लागलं.